मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bharatiya Janata पक्षाचे नाशिक शहर सदस्य आणि अशोकनगर येथील चार्टर्ड अकाउंटंट श्री मनोज तांबे आणि कर सल्लागार व भारतीय जनता पक्ष सातपूर मंडलाच्या महिला आघाडी उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी दोन हजार चोवीस या वर्षासाठी नव्या दिनदर्शिकेची रचना केली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. सी एम मनोज तांबे यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी पर्यटन मंत्री आणि आमदार श्री जयकुमार रावल यांच्याही हस्ते करण्यात आले. सातपूरच्या अशोकनगर येथील आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या कार्यालयामध्ये श्री मनोज तांबे यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महेश हिरे, गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, रामहरी संभेराव, भगवान काकड, राजेश दराडे आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दिनदर्शिका अशोकनगर, सावरकर नगर, निळकंठेश्वर नगर, जाधव संकुल, राज्य कर्मचारी वसाहत आणि परिसरातील नागरिकांना सप्रेम भेट देण्यात आल्याची माहिती सी एम मनोज तांबे यांनी दिली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.